पंढरपूर तालुक्यातील एका पुरातन व ऐतिहासिक गोलघुमटामध्ये एक शिलालेख सापडल्याची मौलिक माहिती समोर आली आहे. हा शिलालेख सुमारे तीनशे वर्षापूर्वीचा असून निजामाच्या काळात बहिर्जी पाटील यांनी हा घुमट बांधल्याचे यातून समोर आले आहे. या शिलालेखाचा पुरातत्व विभागाने सखोल अभ्यास करावा अशी मागणी चळे येथील इतिहासप्रेमी आणि स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. चळे हे गाव भीमा नदीकाठी वसले आहे. येथे पुरातन गोलघुमट ही ऐतिहासिक वास्तू आहे. देखभाल व दुरुस्ती अभावी गोलघुमटाची दुरवस्था झाली आहे. येथील गोलघुमटाकडे सहसा कोणी फिरकत नाही. तरीही येथील दर्लिंग विद्या मंदिर शाळेतील इतिहासप्रेमी शिक्षक दत्तात्रय सारिक हे उत्सुकतेपोटी येथील गोलघुमट पाहण्यासाठी गेले असता त्यांना मोडी लिपीतील एक शिलालेख सापडला. शिलालेख अभ्यासकांकडून याचा इतिहास आणि माहिती जाणून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला असता हा शिलालेख इसवी सन सतराशे बारा सालातील असल्याचे स्पष्ट झाले आहे. हा शिलालेख शके संवत्सर सोळाशे चौतीस म्हणजे इसवी सन सतराशे बारा सालामधील आहे. हा शिलालेख सुमारे तीनशे वर्षापूर्वीचा जुना आहे. या शिलालेखावर मोडी लिपीतील पाच ओळी आहेत. यामध्ये सुरुवातीला गणेशाला वंदन केले आहे. हा घुमट बहिर्जी पाटील यांच्या मालकीचा असल्याचा उल्लेख देखील आहे. याच दरम्यान येथील घुमटाचे कार्य सुरू झाल्याचेही यावरून नमूद केले आहे. येथील शिलालेख आणि गोलघुमट पाहण्यासाठी इतिहासप्रेमी येथे मोठी गर्दी करू लागले आहेत. चळे हे गाव प्रगतशील शेतीबरोबरच विविध सामाजिक आणि राजकीय कारणांसाठी नेहमीच चर्चेत असते. येथे सापडलेल्या शिलालेखामुळे पुन्हा एकदा चळे गाव चर्चेत आले आहे.